वादळी वाऱ्यामुळे अर्जुनी मोरगाव तालुक्यातील मका पीक जमीनदोस्त झालेलं आहे. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पन्नास टक्के मका जमीनदोस्त झालाय. मका उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे. तालुक्यातील अनेक शेतकरी सध्या आर्थिक संकटात सापडलेत. सरकारने आर्थिक मदत करण्याची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून मागणी सध्या केली जाते.
शेतकऱ्यांनी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तेवीसशे हेक्टरमध्ये मका पिकाची लागवड केली, परंतु काल आणि आज जे नैसर्गिक आपत्ती आली त्यामुळे वादळ आलं आणि मका पूर्णतः जमीनदोस्त झाला. म्हणजे शेतकऱ्याला जे एका एकरामधून चाळीस ते पन्नास क्विंटल मका उत्पन्न होतो आणि त्याचे पैसे लाख रुपयाच्या घरामध्ये होतात, तर ते पैसे त्याच्या हातातून आज निघून गेले. आणि अशा परिस्थितीमध्ये अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आमची कृषी विभागाला आणि शासनाला ही विनंती आहे की या परिस्थितीचे त्वरित पंचनामे करून शासनाने भरघोस अशी मदत जाहीर करावी.